सोबत जोडले गेलेले आहे. नमस्कार चंद्रहारजी, माझा आवाज येतोय आपल्याला?
नमस्ते, बोला की.
जी जी, आता जे पंच आहेत त्या पंचांनी आता पोलिसांमध्ये धाव घेतली असल्याचं समजतंय. आपली पहिली प्रतिक्रिया या संदर्भात काय?
मला काहीच कल्पना नाही, मला आत्ता समजलं त्यांना कोणीतरी धमकी दिलेली आहे म्हणून.
जी जी
तेव्हा ते आता काय काय नेमकं झालंय मला अजून काहीच कल्पना नाही. त्यांचा आक्षेप कुणावर आहे, काय आहे?
जी जी. मात्र जे प्रकरण झालं होतं, महाराष्ट्र कुस्ती जी स्पर्धा होती त्या स्पर्धेनंतर जे झालं होतं, जो वाद झाला होता, त्यानंतर त्यांना ही धमकी देण्यात आलेली आहे.
हां,
ही धमकी राक्षेकडून देण्यात आली असावी असं आपल्याला वाटतंय का एकंदर?
त्याबद्दल मी काहीच बोलू शकत नाही. माझी जी भूमिका होती ती मी स्पष्ट केलेली आहे.
जी
आता कुणाकडनं देण्यात आली हे आता ह्या बाबतीत मी काहीच बोलू शकत नाही.
जी. मात्र
माझी जी भूमिका जी होती मी हां.
अशा पद्धतीने पंचांशी वागणूक आणि एकंदरच पंचांना अशी धमकी देणं, आपल्याला असं वाटतंय का हे सगळं योग्य आहे?
हो, योग्य आहे असं मला वाटतंय हे. कारण ज्या चुकांची शिक्षा पैलवानांना मिळते ती शिक्षा पंचांना पण मिळाली पाहिजे.
जी
कारण ते शिवराजच्या असेल किंवा पृथ्वीराज मोहोळचा असेल, ह्याच्या चुकीमुळे ह्या दोघांच्या कायमच्या महाराष्ट्र केसरी झाल्याचं पृथ्वीराज किंवा शिवराज आज हरलेला असेल, त्या दोन्ही गोष्टीला ह्याच्या निर्णयामुळे डाग लागलेला आहे.
जी
त्यामुळं हे योग्य आहे असं मला वाटतंय.
जी. धन्यवाद चंद्रहारजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये राडा झाला होता. शिवराज राक्षे यांच्याकडून पंचांना लाथ मारण्यात आली होती. त्यानंतर आता त्याच पंचांना कुणीतरी धमकी दिलेली आहे आणि त्या प्रकरणी आता त्यांनी पोलिसांमध्ये धाव घेतली आहे.